नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण कृष्णाची सुंदर अशी गवळण ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. वेडा पिसा झालो राधे तुझ्या प्रेमापायी, वेडा पिसा झालो राधे तुझ्या प्रेमापायी, सोडून आलो ग राधे वनामध्ये गाई, सोडून आलो ग राधे वनामध्ये गाई. वेडा पिसा झालो राधे, वेडा पिसा झालो राधे तुझ्या प्रेमापायी, सोडून आलो ग राधे वनामध्ये गाई, सोडून आलो ग राधे वनामध्ये गाई, सोडून आलो ग राधे वनामध्ये गाई. आठवण तुझी आली ग मनात, आठवण तुझी आली ग मनात, धावत आलो राधे कुंजवनात, धावत आलो राधे कुंजवनात. वेडा पिसा झालो राधे तुझ्या प्रेमापायी, वेडा पिसा झालो राधे तुझ्या प्रेमापायी, सोडून आलो ग राधे वनामध्ये गाई, सोडून आलो ग राधे वनामध्ये गाई. वेडा पिसा झालो राधे. तुझ्या भक्तीसाठी लागलो तुझ्या पाठी, तुझ्या भक्तीसाठी लागलो तुझ्या पाठी, भेटाया ये ग राधे यमुनेच्या काठी, भेटाया ये ग राधे यमुनेच्या काठी. तुझ्या भक्तीसाठी लागलो तुझ्या पाठी, भेटाया ये ग राधे यमुनेच्या काठी, भेटाया ये ग राधे यमुनेच्या काठी. वेडा पिसा झालो राधे तुझ्या प्रेमापायी, वेडा पिसा झालो राधे तुझ्या प्रेमापायी. सोडून आलो ग राधे वनामध्ये गाई, सोडून आलो ग राधे वनामध्ये गाई, सोडून आलो ग राधे वनामध्ये गाई. तुझ्या प्रेमापुढे, तुझ्या प्रेमापुढे स्वर्ग फिका पडे, भेटीत राधे तुझिया फिटतील कोडे, भेटीत राधे तुझिया फिटतील कोडे. वेडा पिसा झालो राधे तुझ्या प्रेमापायी, वेडा पिसा झालो राधे तुझ्या प्रेमापायी. सोडून आलो राधे वनामध्ये गाई, सोडून आलो राधे वनामध्ये गाई, सोडून आलो राधे वनामध्ये गाई. वेडा पिसा झालो राधे.